नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आजची बातमी.
आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील. नाही तर आपण सगळ्याला घरपोच उद्या करणार आहोत.
दोन दिवस झालं प्रत्येक जण शहरात फिरतोय, लोकांच्या चर्चा करतोय की नक्कीच तुमचं काय मत आहे, तुमच्या वार्डामध्ये किंवा प्रभागामध्ये कोणाला संधी दिली पाहिजे. म्हणजे चाचणी फक्त आपला पक्षच करतोय असं नाही, आपले जुने सर्व सहकारी हे सुद्धा या चाचणीमध्ये सहभागी आहेत. आणि उद्या कसलीही शिफारस काहीच चालणार नाही, इथं शिफारस फक्त जनतेची चालणार आहे. त्यामुळे तुम्ही जनतेमध्ये जा, कोणाचा जर प्रभाग पिंजायचा राहिला असेल तर तो पिंजून काढा. एखाद्या विषयी नाराजी असेल किंवा स्वाभाविक आहे, काम करत असताना सगळ्यांची कामं होत नाही, त्यामुळे मी जर काम करतोय तर माझ्याबरोबर सगळेच खुश असतील असं नाही, काही लोक माझ्यावरही नाराज असणार आहेत. त्यामुळे जे नगरसेवक आज या ठिकाणी मागच्या पंचवार्षिकला ज्यांना काम करण्याची संधी मिळाली त्यांच्याविषयी वार्डातली काही लोक नाराज असू शकतात. तुम्ही जा, लोकांना भेटा. जर लोकांना भेटलात तर पुढच्या एक दोन दिवसामध्ये जो काही आमच्याकडे अहवाल येईल त्या अहवालामध्ये नक्कीच तुमचा नंबर हा अव्वल असेल आणि उद्या तुम्हाला आम्हाला नेतृत्व करण्याची संधी देता येईल. मी तुम्हाला सगळ्यांना खात्रीशीर एक सांगू शकतो की भारतीय जनता पार्टी हा खूप मोठा पक्ष आहे, मोठ्या मनाचा पक्ष आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रत्येक गोष्टीचं नोंद ठेवणारा हा पक्ष आहे. तुमच्या समोर उभा असणारा हो बिहार एक्झिट पोल नुसार तर नक्कीच आलेला आहे, तुमच्या समोर उभा असणारा तुमचा एक सर्वसामान्य आमदार जरी असला, मी माझ्या पद्धतीने जेवढा या ठिकाणी वेळ देऊ शकतो तो देण्याचा प्रयत्न केला आणि पक्षाने हेरल्यानंतर आज मला सांगायला अभिमान वाटतो की फक्त दादांचाच मुलगा नसून आज भारतीय जनता पार्टीने इतक्या कमी वयामध्ये निरीक्षक म्हणून मला अहिल्यानगर शहर जिल्ह्याची जबाबदारी त्या ठिकाणी दिलेली आहे. त्यामुळे जर तुमच्यात काम करण्याची चुणूक असेल, काम करण्याची जर क्षमता असेल तर भारतीय जनता पार्टी असं हेरून हेरून प्रत्येक माणूस माणूस निवडत असतो. त्यामुळे आज संधी मिळते की नाही याच्यावरती कुठे खंत व्यक्त करण्यापेक्षा जो निष्ठावंत पक्षाबरोबर राहील त्याच्या निष्ठेचा भारतीय जनता पार्टी नक्की विचार केल्याशिवाय राहत नाही, त्याला संधी दिल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे आज ही निवडणूक तुमची आमची नसून आज ही निवडणूक श्रीगोंदा शहराच्या विकासाची आहे. उद्याचा श्रीगोंदा शहर हे कशा दिशेने गेलं पाहिजे, उद्याचं श्रीगोंदा शहर कसं विकसित झालं पाहिजे, आपल्या सगळ्यांना आठवत असेल म्हणजे दोन हजार जवळजवळ शंभर स्क्वेअर किलोमीटरपेक्षा पेरीफेरी म्हणजे ज्याला आपण परिघास म्हणतो, या परिघासामध्ये हा या परिघासामध्ये वसलेलं हे शहर आपल्या जिल्ह्याचे प्रमुख ठिकाण म्हणजे अहिल्यानगरपेक्षाही क्षेत्रफळाने मोठा असणारी आपली पालिका आहे. आणि या नगरपालिकेला खऱ्या अर्थाने जर दिशा द्यायची असेल आणि विकासाच्या दृष्टिकोनातून जर आपल्याला पुढे घेऊन जायचं असेल तर निर्णय हा विचारपूर्वक घेतला पाहिजे. आणि आम्ही या भूमिकेतले आहोत की ज्यावेळेस जनचाचणी झाली, ज्याला आपण इंग्लिशमध्ये सर्वे म्हणतो, कोणी एक्झिट पोल काढतं, तर ही जनचाचणी झाल्यानंतर एक गोष्ट प्रकर्षाने लक्षात आली की जनतेचा कल हा आपल्या पक्षाविषयी आहे, जनतेचा कल हे आपल्या नेतृत्वाविषयी आहे. उद्या या शहराचं नेतृत्व आपण सर्वांनी मिळून केलं पाहिजे, हे जे जनतेचं म्हणणं आहे. त्यावेळेस आपण जनतेला साध्या घेऊ शकत नाही किंवा इंग्लिशमध्ये ज्याला म्हणतो आपण ग्रांटेड घेऊ शकत नाही. त्यामुळे जनतेच्या मनात काय आहे याला खूप महत्त्व देणं गरजेचं आहे. आता सध्या भारतीय जनता पार्टीच्या वतीने देशात ज्या ज्या ठिकाणी नगरपालिका चालू आहे, नगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, त्या त्या प्रत्येक ठिकाणी सर्वे सुरू आहे. आपण थोडे प्रवेश उशिरा केल्यामुळे आपण इतरांपेक्षा चार दोन दिवस मागे आहोत आणि ते करण्याचं कारण एकच आहे, श्रीगोंदा तालुक्यातल्या मी कधी विरोधकांवर टीका केली नाही, मी त्यांची स्तुती करतो. श्रीगोंदा तालुक्यातले जे आपले सगळे विरोधक आहेत ते एका गोष्टीमध्ये आपल्यापेक्षा दोन पावलं पुढे आहेत, ते म्हणजे कॉपी करण्यामध्ये. आपण जे करू ना त्याला एकदम तंतोतंत कॉपी करतात आणि इतकं चांगलं करतात की ते आपल्यापेक्षाही लोकांना चांगलं वाटतं. त्यावेळेमुळे आम्ही ठरवलं की यावेळेस कॉपी करायला वेळच द्यायचा नाही, कमीत कमी वेळेत जनतेला जनतेच्या माध्यमातून पुढच्यांना द्यायचा. त्यामुळे कॉपी करायला संधी राहणार नाही. आपण काय निर्णय घेतो याच्यावर अनेकांचे निर्णय अवलंबून असतात. आणि मगाशी मी जसं सांगितलं की आम्हाला निर्णय घ्यायला थोडासा वेळ लागला आणि मी सांगत असताना थोडीशी इकडं आई आल्या आणि हालचाल झाली, म्हणलं मग महत्वाचं उदाहरण सगळ्यांचं लक्ष असताना दिलं पाहिजे. चायनामध्ये पण असेच आपल्यासारखे शेतकरी आहेत आणि जसं आपण शेतीमध्ये कोणाच्या फळबागा असतात, कोण अनेक म्हणजे निमोनिया आहे, कोणी कपाशी करतं, काही ठिकाणी तुमचा भुसार असेल, माळवा असतं, वेगवेगळ्या प्रकारची शेती आपण करतो. तर चायनामध्ये काही भाग असा दुर्गम भाग आहे ज्या ठिकाणी फक्त आणि फक्त बांबूची शेती होते. आता बांबूची शेती करायची म्हणलं तर चायनात म्हण अशी आहे, जसं आपण एखादं पीक लावलं तर माळवा असेल तर काही महिन्यामध्ये ते बाजारात जातं, फळबागा लागले लावल्या तर काही वर्ष थांबावं लागतं, फळबागेला फळ लागायची वाट बघावी लागते. पण बांबू हे काही वर्षातनं म्हणजे पन्नास साठ वर्षातनं बांबूचं बी येतं आणि बांबूचं बी पेरलं ना की बांबू काही महिन्यात येत नाही, तो वर्षातही येत नाही. बांबूला उगवायला किंवा त्याची उगण होण्यासाठी पाच वर्ष लागतात. किती वर्ष? पाच वर्ष. एकदा पेरलं ना की पाच वर्ष घाईघाई ते उगत नाही. पण तो शेतकरी कधी हार मानत नाही.